नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे Ani Tumhi. मंडळी, तुम्हा सर्वांना माहिती आहे की मी सध्या युरोप दौऱ्यावरती आहे. माझा मुलगा स्वीडनला असतो, त्याच्याकडे मी आहे. त्यामुळे ज्यांना कुणाला माझ्याजवळ काही काम असेल तर त्यांनी मला रेग्युलर कॉल करू नका, मला व्हॉट्सॲप कॉल करा किंवा व्हॉट्सॲपवर माझ्याशी संपर्क साधा, ते जास्त सोयीचं पडेल. कारण माझ्याकडे इथे नेटवर्क आहे पण ते खरेदी करण्या एवढे माझ्याकडे पैसे नाही आहेत, तर त्यामुळे व्हॉट्सॲपवर तुम्ही केलं तर काम माझं होऊन जाईल आणि तुमचंही होईल. स्वामी समर्थांचं नाव घेतो आणि 15 ते 21 डिसेंबर 2025 या कालखंडामध्ये चंद्र तूळ, वृश्चिक आणि धनु राशीतनं परिभ्रमण करणार आहे. आता इथे मला अभ्यास करायला वेळ नाही आहे, त्यामुळे मी फक्त 12 राशींना कुठले दिवस चांगले आणि कुठले वाईट आहेत एवढंच सांगणार आहे, बाकी काही सांगणार नाही आहे. तेव्हा मेष रास, मेष राशीला सोमवार अतिशय उत्तम, सोमवार मंगळवार अतिशय उत्तम आहेत. जोडीदाराचं सहकार्य लाभेल, जोडीदार खुश असेल. व्यवसायात असाल तर जोडीदार चांगलं तुम्हाला मार्गदर्शन करेल किंवा चांगले आयडियाज देईल. हां, मात्र अमावस्येच्या जवळपास शरीर प्रकृती सांभाळायची गरज आहे. आठवड्याचा शेवट हा चांगला जाईल. भाग्योदयकारक घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. वृषभ रास, वृषभ राशीच्या माणसांनी जोडीदाराचं आरोग्य हे बुधवार गुरुवारी सांभाळलं पाहिजे. सोमवार मंगळवारी त्यांनी स्वतःचं आरोग्य सांभाळायचं आहे. मंगळवार बुधवार जोडीदार, बुधवार गुरुवार जोडीदाराचं आणि शुक्रवार शनिवार पुन्हा एकदा स्वतःचं आरोग्य सांभाळायचं आहे, बाकी काही नाही. मिथुन रास, संततीकडून चांगली बातमी कळेल, संतती संबंधी चांगली बातमी कळेल, संततीची इच्छा ज्यांना असेल त्यांना चांगली बातमी कळेल सोमवार मंगळवारी. बुधवार गुरुवार शरीर प्रकृती सांभाळा. एखादी वस्तू गहाळ होण्याची शक्यता आहे, हाताखालचे लोक त्रास देण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. आपल्या लाईफ पार्टनर बरोबर आठवड्याचा शेवट हा सुखाने जाईल. कर्क रास, कर्क राशीला सोमवार मंगळवार हा गृहसौख्याचा आहे. घरामध्ये आनंदात राहील, घरातल्या लोकांच्या भेटी होतील. मात्र बुधवार गुरुवारी संततीकडून त्रास किंवा संततीला त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कर्क राशीच्या माणसांना आठवड्याचा शेवट हा शरीर प्रकृतीची काळजी घेण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे.
शारीरिक त्रास होतील, जरा कष्ट जास्त पडतील. सिंहरास. सिंह राशीला छोटे प्रवास होणं, नवीन व्हेंचर्स समोर येणं, बंधुवर्गाच्या भेटी होणं किंवा बंधुवर्गाकडून चांगली बातमी कळणं यासाठी सोमवार मंगळवार उत्तम आहेत. मानसिक त्रासाच्या दृष्टीने, ताणतणावाच्या दृष्टीने, घराच्या दृष्टीने बुधवार गुरुवार अतिशय सांभाळण्याचे आहेत. आणि आठवड्याच्या शेवटी अतिशय चांगलं असं ग्रहमान आहे. संतती संबंधी, संततीकडून किंवा इवन तुमच्याही आयुष्यात ज्या काही घटना योग्य वेळी घडायला पाहिजेत त्या घडतील. कन्या रास. पैशाची जी काही कामं आहेत ती सगळी कामं सोमवार मंगळवारी उरकून घ्या. बुधवार गुरुवार हा थोडासा डल जाण्याची शक्यता आहे. प्रवासात असलात तर प्रवासात त्रास होण्याची शक्यता आहे. बंधुवर्गाकडून काही वाईट बातमी येण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट हा मनावरती ताण राहील, तणाव राहील आणि त्यामुळे हा आठवडा थोडासा सांभाळण्यासारखा आहे. तुळरास. सोमवार मंगळवार शरीर प्रकृती चांगली राहील, काम करण्याचा उत्साह राहील. बुधवार गुरुवार धननाश होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि आठवड्याचा शेवट मात्र अतिशय चांगला आहे. पराक्रमाच्या दृष्टीने, कर्तृत्व दाखवण्याच्या दृष्टीने एकंदरीतच आठवड्याचा शेवट चांगला आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीला सोमवार मंगळवार हा व्यायाचे आहेत. रस्ता ओलांडताना सांभाळून ओलांडा, जास्त सिग्नल मोडू नका, नाहीतर तुम्हाला त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कोर्ट कचेऱ्याच्या जर तारखा असतील तर त्या तारखा पुढे पाडून घ्या, कारण हा काळ तुमच्यासाठी कोर्ट कचेऱ्यांना चांगला नाही. मंगळवार बुधवारी शरीर प्रकृती थोडीशी डल राहील, मनावरती ताण राहील अमावस्येकडे आणि त्यामुळे सांभाळायची गरज आहे. आठवड्याच्या शेवटी मात्र चांगलं आहे. दोन पैसे मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर कुणाकडून पैसे येणं असतील तर तगादा लावा, म्हणजे ते पैसे तुमचे सुटतील. धनुरास. सोमवार मंगळवार अतिशय उत्तम आहे. जे कराल ते होईल, म्हणाल ते पूर्व, तुम्ही कराल करेन ते पूर्व म्हणतात का काय, तसं तसं होईल सगळं. मात्र हे जे काही चार पैसे तुम्हाला सोमवार मंगळवारी मिळणार आहेत ते बुधवार गुरुवारकडे सांभाळण्याचं काम तुम्हाला करायला लागणार आहे. नाही तर आठवड्याच्या शेवटी तुम्हाला मनस्तापाची वेळ येईल, दुसरं काहीही होणार नाही. आठवड्याचा शेवट काम करण्याची शक्ती ही वाढेल, जीव ज्याला आपण जीवेच्छा म्हणतो ती वाढेल आणि त्या दृष्टीने आठवड्याचा शेवट बरा आहे. मकर रास.
मकरेला उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय या दृष्टीने सोमवार मंगळवार अतिशय उत्तम आहेत. बुधवार गुरुवारही त्यातून लाभ होण्याची शक्यता आहे. मात्र या सगळ्यातनं जे काही 2-4 पैसे मिळतील ते पैसे आठवड्याच्या शेवटी घालवण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे ते सांभाळून ठेवा, नाहीतर फुकट मानसिक त्रास तुम्हाला सहन करावा लागेल. कुंभरास, प्रवास होण्याच्या दृष्टीने, धार्मिक कार्यात भाग घेण्याच्या दृष्टीने, बंधुवर्गाच्याकडून चांगल्या बातम्या कळण्याच्या दृष्टीने, बंधुवर्गाच्या भेटी होण्याच्या दृष्टीने, लांबचे प्रवास ठरवण्याच्या दृष्टीने सोमवार मंगळवार अतिशय उत्तम आहे. भाग्योदयाच्या काही संधी सोमवार मंगळवारी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. बुधवार गुरुवारी मात्र आपल्या उद्योग धंदा, नोकरी, व्यवसाय याच्यामध्ये आपण बरं आणि आपलं काम बरं असं धोरण स्वीकारलं अतिशय फायद्याचं ठरेल. आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. आठवड्याच्या शेवटी लाभ होतील, सर्व प्रकारचे लाभ होतील, योग्य गोष्टी योग्य वेळेला घडतील, त्यामुळे आठवडा आनंदाचा जाईल. मीन रास, सोमवार मंगळवार शरीर प्रकृती सांभाळा, त्रास होण्याची शक्यता आहे. जराही काही वाटलं तरी ताबडतोब डॉक्टरकडे जा. मंगळवार बुधवारी <coughs> धार्मिक कार्यामध्ये त्रास होण्याची शक्यता आहे, मानसिक त्रास होईल, भाग्योदयामध्ये अडचणी येतील, तर त्या दृष्टीने सांभाळा. आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. उद्योगधंदा, व्यवसाय, नोकरी यांच्यासाठी आठवड्याचा शेवट चांगला आहे. तेव्हा मंडळी, हे होतं 12 राशींचं या आठवड्याचं राशी भविष्य. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीच सांगणं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.